जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज, Janta thanedar news.
निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
संगमनेर नगरपालिका हद्दीतील इंदिरानगर जय जवान चौक परिसरात रस्त्याची उंची कमी जास्त असल्यामुळे आणि नियोजन शून्य कामामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. मार्केट यार्ड येथील नवीन शॉपिंग सेंटर समोरील संदीप आर्ट ऑफसेट प्रिंटिंग आणि झेरॉक्स या दुकानासमोर गेली 2 ते 3 वर्षापासून पाणी साचण्याची गंभीर समस्या आहे. मात्र आता या ठिकाणी तयार झालेल्या उघड्या गटारीमुळे अपघात आणि आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. काय आहे ती नेमकी समस्या बघा. पूर्वी या ठिकाणी गटारीचे चेंबर होते, ज्यामुळे पाण्याची समस्या थोडी नियंत्रणात होती. मात्र काही वर्षापूर्वी हे चेंबर काढून टाकण्यात आले आणि इंदिरानगर गल्ली क्रमांक 1 मध्ये नवीन चेंबर काढण्यात आले. परिणामी मुख्य रस्त्याच्या कडेला मोठी उघडी गटार तयार झाली आहे. रस्त्यावर तयार झालेल्या या उघड्या गटारीमुळे दुचाकीस्वार तसेच पदचाऱ्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या गटारीत पाय अडकून किंवा दुचाकी घसरून अनेक नागरिक पडल्याच्या घटना यापूर्वी घडल्या आहेत. आरोग्याचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. मार्केट परिसर असूनही येथे गटारीचे पाणी वारंवार साचत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरत आहे. उघड्या गटारीमुळे डासांची उत्पत्ती वाढून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. विशेषतः मार्केट यार्ड परिसर असल्यामुळे ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठी मोठी गैरसोय ठरत आहे. या गंभीर समस्येवर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी इंदिरानगर गल्ली क्रमांक 1 मधील नागरिकांनी केली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार संबंधित विभागाने एकतर रस्त्याचे काम निघेल त्यावेळेस गटार बंद करून रस्त्याची योग्य लेवल करावी किंवा सद्यस्थितीत तरी या उघड्या गटारीवर त्वरित चेंबर बसवून ती बंद करावी, जेणेकरून अपघात टळतील आणि आरोग्याच्या समस्या दूर होतील. स्थानिक प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घेऊन नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जनता ठाणेदार न्यूजसाठी संदीप अनोळख, इंदिरानगर, संगमनेर.